शरद कारखान्यावर दगडफेक, भेंडवडे ग्रामस्थांचा धडक मोर्चा, लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. भेंडवडे, तालुका हातकणंगले येथील ओढ्यात शरद सहकारी साखर कारखान्याचे मळी मिश्रित सांडपाणी सोडले जात असल्याने गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला होता. हे दूषित पाणी थेट वारणा नदीत मिसळत असल्यामुळे नदीवरील पाणी पुरवठा तसेच ओढ्यालगतच्या विहिरी व बोरचे पाणीही प्रदूषित झाले होते. परिणामी ग्रामस्थांचे आरोग्य, जनावरे आणि शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होते. या प्रकाराबाबत भेंडवडे ग्रामपंचायतीने गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून कारखाना प्रशासनाकडे वारंवार निवेदने दिली होती. मात्र कारखान्याने याकडे दुर्लक्ष केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आज नरंदे येथील शरद सहकारी साखर कारखान्यावर धडक मोर्चा काढला. मोर्चा कारखान्याच्या प्रवेशद्वारावर पोहोचताच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी जमावाला गेटवर अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर परिस्थिती चिघळली आणि संतप्त जमावाकडून कारखान्यावर दगडफेक करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, हातकणंगले पोलीस आणि जलद कृती दल घटनास्थळी दाखल झाले. यानंतर माजी सरपंच काकासाहेब चव्हाण, विजय माने, हनुमंत पवार, संग्राम माने, नयूम पठाण यांच्या प्रतिनिधींसह कारखान्याचे कार्यकारी संचालक बाळासाहेब आवटी, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी AR Patil आणि पोलीस अधिकाऱ्यांची बैठक झाली. अखेर कारखाना प्रशासनाने मळीमिश्रित पाणी तात्काळ सोडणे बंद करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. दरम्यान आंदोलकांसाठी ग्रामस्थांच्या वतीने जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी महावीर कांबळे, शशिकांत माने, अमोल निकम, विजय अपराध, राजू कोळी, डॉक्टर संजय देसाई, विनोद देसाई, हनुमंत पाटील, प्रमोद देसाई, शांतीनाथ देसाई यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
भेंडवडे ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी कारखान्यावरती, शरद सहकारी साखर कारखान्यावरती आम्ही सगळे लोक एकत्रित जमलेलो आहोत. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे वारणा नदीचं नदीपात्रामध्ये कारखाना प्रशासनाकडून वारंवार सूचना देऊनही या ठिकाणी मळी मिश्रित पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे गावामध्ये जलजन्य आजार पसरलेले आहेत. विहिरीचा, बोरचा पोत, पाण्याचा जो हे आहे स्रोत, तो खराब झालेला आहे. पाणी अक्षरशः काळवंडलेलं आहे. अशा स्थितीत मनुष्याला आणि जनावरांना देखील पाणी पिणं योग्य राहिलं नाही. आणि मग ही वारंवार सूचना देऊनही कारखाना प्रशासन दाद देत नाही. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि आमच्या हक्काचं पाणी, स्वच्छ आरोग्यदायक पाणी आम्हाला मिळणं या ठिकाणी कारखाना प्रशासनाला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला हा प्रश्न विचारण्यासाठी आणि हे पाणी कसं वेळेत स्वच्छ होणं गरजेचं आहे हा प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
सर्वजण आवाज
या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनानं सहकार्य केलंय, पण बाकीचा कारखाना प्रशासन असेल किंवा प्रदूषण नियंत्रक मंडळ असेल यांचं सहकार्य जे अपेक्षित होतं ते अद्यापही मिळताना दिसत नाही. जवळजवळ 2 महिने उलटले तरी देखील यावर कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली नाही. आणि अशा स्थितीमध्ये गावामध्ये कावीळ असेल किंवा इतर रोग असतील याचा साथ पसरलेली आहे मोठ्या प्रमाणात, ही कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. कारण कारखाना जर अशा प्रकारे चालत राहिला तर तो आमच्या जीवितास धोका देणारा ठरेल, आमच्या आरोग्याचा प्रश्न उभारणारा ठरेल. आज अनेक लोक आजारी आहेत. आमच्या गावातील एक महिला कावीळच्या साथीमध्ये दगावलेली देखील आहे, जनावरं देखील आजारी पडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर प्रशासन आणि बाकीचा जो कारभार आहे तो जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा या लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला कुठेतरी हा आवाज उठवणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी भेंडवडे ग्रामस्थांच्या वतीनं पोहोचलेलो आहे. तरी वेळेत आम्हाला न्याय द्यावा, माननीय तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, प्रदूषण मंडळ असेल आणि कारखाना असेल, त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
समाधान आहे का?
समाधान नाही, कारण.